लोकसभा निवडणुकीमध्ये विजय संपादन केल्यानंतर शनिवारी खासदार निलेश लंके यांनी मुंबईत मातोश्री निवासस्थानी जात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. खासदार लंके यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे आशीर्वाद घेऊनच दिल्लीला शपथ घेण्यासाठी जाण्याचा मी निर्धार केला होता. रविवारी मी दिल्लीला जाणार असून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद घेतले. त्यांची प्रेरणा घेऊन स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आसनाचं दर्शन घेतल्याचं लंके यांनी सांगितलं. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी राज्यात सर्वाधिक जागा जिंकणार असल्याचा दावा करताच महाविकास आघाडीच्या विधानसभा निवडणुकीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याची सुरुवात नगर जिल्ह्यातून करण्याबाबत उद्धव ठाकरे यांनी आपल्याला सांगितलं. लवकरात लवकर तारीख निश्चित करून नगरमध्ये महाविकास आघाडीच्या मोठ्या मेळाव्याचं नियोजन करण्यात येणार असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.